नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात आणि आज आपल्याला जायचं आहे आपल्या मैत्रिणीच्या शेतामध्ये. तर तिथं चाललेली आहे टोमॅटोची बांधणी. तर चला आता तिथं गेल्यावरतीच थेट भेटूया. चाललंय बघा आमच्या सगळ्या बायकांची इकडं टोमॅटोची बांधणी. तर हे पहिलं वेल भोपळ्याचं वाळून गेलेलं आहे, कारण मांडव होता भोपळ्यांचा आणि आता भोपळे संपल्यानंतर आता ह्या वावरामध्ये लावलेले आहे टोमॅटो. तर आपल्या सगळ्या ह्या आमच्या बोटा गावातील आमची बागायतवाडी वस्तीच्या बायका आहे, सगळं आमचं महिला मंडळ आहे. आज सगळं उज्ज्वलाच्या वावरामध्ये टोमॅटोच्या बांधणीसाठी. तर बघा इकडं आमच्या आघाडीवरची जोडी. सिद्धू कोण आहे बाळा आघाडीवर सगळ्यात पुढं? इकडं आमच्या कविता ताई आणि सिद्धू बाळ सगळ्यात आघाडीवर आहे. बघा सगळ्यांच्या पुढं पाहते त्यांची. त्यानंतर आमच्या ताई आणि इकडं सगळ्यांची चाललेली मागून आणि आमची पात सगळ्यात माग आहे. आम्ही पण सगळ्यात माघारी आहे आमची. बिनकामाच्या नाही ग,
बिनकामाच्याच बाया बाबरी खाली बसले.
अजून त्या उठल्या नाही, उठत्यात. तर मस्तपैकी बघा आमच्या बायकांचं दुपारचं निवांत जेवण चाललेलं आहे. जेवण चाललंय आपलं बाबळीच्या झाडाखाली. कसे काय काटे बिटे टोचत आहे का नाही कविता?
काटेच नाही.
खडे टोचत आहे कारण बाबळीचे काटेवरती म्हणते. बघा निवांत जेवण चाललंय. तर वावरामध्ये काम चाललंय, टोमॅटोची बांधणी मैत्रिणींना. हे बघा निवांत बसले. तर काय काय भाजी आहे बघू आपण आता.
थोडा पुढे जा.
तर हा बघा मस्तपैकी इकडं मटकीची भाजी, माझी लोणचं आणि याच्यामध्ये आणलेल्या कसले फांदभाजी, काल नेलेली फांदभाजीची मुटकी. आणि बघा सगळ्यांचं निवांत जेवण चाललंय. पूजा काय आहे तुझं? कढी, फ्लावर.
फ्लावर फ्लावर
तर इकडे बघा मस्तपैकी भेळ आहे. शेतातले मजा आहे बायांची. काय आहे हिरा, काय आवडत आहे? मऊ मऊ चारा, नानकेट मऊ आहेत त्यापेक्षा. हिराचं काय आहे भाजी?
गवार गवार.
कविताई?
गुडघ्याचं.
हुळग्याच्या घुगऱ्या. भाजी नाही, घुगऱ्या आहे चांगल्या. इकडे निशा तुझं भेळ. बया पर भेळीच भागी ती काय तुझं? इकडं आकांक्षा काय भाजी आहे ग?
नाही माहिती काय.
मसूरची आमटी. लीलाताई इकडं
वापवडा.
वापवाडा. वनिता तुझी भाजी? हरभऱ्याच्या घुगऱ्या. तर मस्तपैकी बघा सगळ्यांचं चाललेलं आहे जेवण. काहींना चांगली भूक लागलेली आहे. वनिताला काय म्हणती भूक नाही. तर या सगळ्यांनी निवांत शेतात जेवायला.
या सगळे जेवायला.
अहो ताई, तुम्ही तरी विसरून राहिल्या.
सासूबाई.
काय आहे तुमचं भाजी? बाई, लईच भारी, मस्त पैकी.
मिरचीचा ठेचा येऊ द्या ना इकडं.
ए, तुमच्या तंगू संपला का काय?
हा, संपलाय.
म्हणून बाया पुढे गेल्या काय? ए, मागच्या बाया चला ना पटापट. येतोय तंगूस आता. तर चालली अशी आमची छानपैकी बांधणी.
चला आता झोपा बिपा बंद करा, चला.
कोण झोपलंय कविताई?
मालकीनबाईचं दुःख आहे जरा.
मालकीन बायला घेऊ दे ना इसावा.
अहो, जरा पेशंट आहे त्या.
अजून काय टोमॅटोला जास्त फळ बांधलेलं नाहीये, पण कसं आहे, आता सारखा पाऊस चाललाय आहे ना ताई?
पावसामुळं वर घ्यायच्या.
हा, पावसामुळे वर घ्यायचे आहेत, कारण खाली बारीक बारीक आलेले टोमॅटो सडू नये म्हणून ना. प्रियांका, काय म्हणते तुझं मक्का?
मका त्या काय वरती मका आहे, छान आहे.
मकाचं वावर आहे प्रियांकाचं. तर चला आता आपण बघू कोणती मका आहे. हे बघा, इथं शेजारीचे रस्त्याने जाता जाता बघणार आहे आता. आता वनितान मी निघालेली आहे घरी आणि ह्या बघा इकडं साईडला इकडं प्रियंकाची मका आहे ह्या वावरात आणि इकडं पण मका आहे ना वनिता. तर नाशक मारून झाले आहे म्हणून गवत नाही दिसत. तर लय वारं सुटलंय, पण मका बरीच मोठाच झाली यांची आहे ना. तर आपली पण हा आपण पण खाली मका पेरलेली, आता चांगली उतरून पडली, पण अजून बारकी बारकी मैत्रिणी. तर बघा जरा पाताळच उगली, कारण सारखा पाऊस चाललेला आहे. म्हटलं काय माल एवढी व्यवस्थित नाही, पण असू द्या, आहे त्याच्यात समाधान आहे का नाही म्हणजे.